माझं नाव विजय रामचंद्र शिरवाडकर, राहणार आगाशिवनगर. आणि इथंच मला आवश्यक असलेले मणक्याचा मला त्रास असल्यामुळं आवश्यक असलेले डॉक्टर इथं उपलब्ध झाले. त्यांचं नाव मला कळालं. माझ्या मुलानंच, धाकट्या मुलानंच इथं मला ॲडमिट केलं. आणि माझा मणक्याच्या त्रासामुळं मला चालताही येत नव्हतं आणि माझे तोलही जायचे. मग अशा या आजारात माझ्या इतक्या जवळ असलेल्या दत्त मंदिराजवळ डॉक्टरांचा दवाखाना आहे आगाशिवनगरमध्येच. आणि पहिल्यांदा मुलानं मला इथं घेऊन आला आणि एक सात्रक म्हणजे एक आठवडा त्याने माझ्या ह्या मणक्याच्या विकारावर औषधोपचार चालू केला. मी नियमितपणे आज आज अखेर हा उपचार घेतलेला आहे. मला इतकं रिलॅक्स वाटतंय. दोनच दिवस झाले ते त्यावेळेलाच मला हलकं वाटायला लागलं आणि आज आत्ता तर मला पूर्ण बरं झालो असं वाटतंय. ह्यांचे हाताखालचे जे लोक आहेत, एक लोहार आहे, दुसरा माने आहे. दोघांची हातक्रिया खूप चांगली आहे. काल परवा बघा त्या लोहारला सुट्टी होती, तर मानेचा हात लागला. हात गुण काय असेल काय असं माहिती नाही, पण तो कदाचित पाळला असेल, त्यामुळं त्याचा हात लागला, माझे सगळे विकारच संपले. असा हा मला रिझल्ट मिळालेला आहे. मी आलो त्यावेळेला वाकलेलो होतो, आता वाकलेलो दिसतो का? डॉक्टर मला मान खाली घ्या म्हणतायत. माझे म्हणजे मी पूर्ण माझा मणक्याचा त्रास विकार पूर्ण बरा झाला. हे स्टीम बाथ स्टीम बाथ मला फायद्याची ठरली. स्टीम बाथ कशी आहे, कारण वाफेच्या बॉक्समध्येच पूर्ण शरीराला स्टीम बाथ दिली जाते आणि अंगातून पाणी ठिबकतं, इतकं त्या स्टीम बाथमध्ये हे सोल्युशन आहे. आणि नंतर ते झाल्यानंतर लगेच मणक्यावर मणक्यावर देखील स्टीम वाफ सोडली जाते. आज आत्ता माझा मणका किंवा कंबर अजिबात दुखत नाही, पूर्ण बरी झालेली आहे. याच्यापेक्षा मला तरी काय एका आठवड्यात मिळालेला ही रिझल्ट आहे. मागचा एक्सरे आहे, मला ज्यावेळेला त्रास झाला त्यावेळेचा एक्सरे काढलेला आहे. आज आत्ता जर एक्सरे काढला तर मी नीट झालेलो आहे, माझा बँड गेलेला आहे मणक्याचा, हे बघायला मिळेल. हे त्रिवार सत्य आहे. हे.